तिळात मिसळला गूळ, त्याचा केला लाडू, मधुर नात्यासाठी गोड गोड बोलू. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भोगीचा सण अवघ्या दोन दिवसावरती येऊन ठेपलेला आहे आणि या भोगीच्या सणाच्या दिवशी आपल्याला काय खायचे आहे व काय वर्ज्य करायचे आहे, म्हणजे काय चुकूनही खायचं नाहीये, तर त्याची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेणार आहोत. तर भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढे महत्त्व आहे तेवढेच आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला कोणती भाजी खायची नाहीये तिची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहूया. तर येत्या तेरा जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणूनही ओळखला जातो. पण या भोगी शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणत असतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली जाते. तर ते पीक वर्षानुवर्षे पुढेही विकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. तर न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय व काही सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्यांचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहिती नसल्या तर त्या आपल्याकडून आपल्या हातामधून छोट्या छोट्या चुका होत असतात. तर भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. तर आपल्याला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी देखील चालेल. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते, कारण त्या वेळेमध्ये वातावरणात शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभंग स्नानाला देखील खूप असे महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि आंघोळ करण्या अगोदर हे उटणं आपण आपल्या शरीराला लावायचे आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते.
अशी मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी वेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही भोगीचा दिवस नक्कीच साजरा करू शकता. तसेच आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये देखील दोन थेंब गंगाजलाचे टाकायचे आहेत. याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचे आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सफेद तीळ या दिवशी टाकायचे आहेत. तसेच आपण केसावरून पाणी देखील घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता तर दूर होतेच, पण त्यासोबतच आपले आजारपण देखील दूर होतात. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही नक्की या वस्तू टाकाव्यात. आणि आंघोळ झाल्याच्या नंतरून आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवावी, कारण या भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील देवाला दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खेंगट देखील म्हटले जाते. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकर बनवताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे तीळ वापरले जातात. भाकर झाल्यानंतरून वरून तीळ टाकले तरी देखील चालत असतात. तीळ लावलेली बाजरीची भाकरीच या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. यासोबत लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. तर खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडमध्ये टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडमध्ये ही बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी तुम्ही टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडमध्येच भाजी आणि भाकर ठेवली जाते. हा नैवेद्य देवासमोर रात्रभर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो नैवेद्य आपण ग्रहण करायचा आहे, अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकर बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो, तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवाला दाखवायचा आहे. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्यांचे देखील खूप महत्त्व आहे. वांग हे वातळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत व वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ असून यामुळे शरीराला आर्थिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा देखील कमी होण्यास मदत होते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थ देखील खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण होते. जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. तसेच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत देखील मिळते. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनही करायचे नाहीये. त्यामध्ये आपण मसूर डाळीची भाजी भोगीची भाजी बनवत असताना घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट डाळीचा समावेश करत असतो, मग यामध्ये आपण मसूर डाळ चुकूनही टाकायची नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी भोगीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळपासून देखील आपण मांसाहार बिलकुलही करायचा नाहीये आणि मसूरच्या डाळीचा देखील वापर करायचा नाहीये. या संगतीच या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचे देखील पठण केले जाते आणि देवाला प्रार्थना केली जाते. या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता आणि या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकावे. मग अकरा किंवा एकवीस सफेद तीळ टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावून फूल वाहायचं आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसेच हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भूक चढवणे असं देखील म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी करावी. तिळाचे तेल, कापसाची वात, दिवा तेव मध्यान रात, दोन ओळीत केवढा आशय सामावला आहे ते पहा. तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही, बरं तर आपल्या शेतातून उत्पादित केलेली आणि त्यांचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा, अशी प्रार्थना केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.